नमस्कार शेतकरी बांधवांनो, pm kisan सन्मान निधीबद्दल तुम्हाला एक अशी अपडेट तुम्हाला मी समोर आणणार आहे. तर त्याबद्दल तुम्ही हा व्हिडिओ पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होता, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवर. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधीचा हा तुम्हाला 17 हप्ता कधी येणार आहे यासाठी शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर आता प्रतीक्षा त्याची संपलेली आहे. तर तुम्हाला pm kisan सन्मान निधीचा 17वा हप्ता तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे. तर तो हप्ता कुठल्या शेतकऱ्यांना आणि कुठले शेतकरी त्यासाठी पात्र आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण जर या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, गुगलवर आल्यानंतर तुम्हाला PFMS असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकला टच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तीन रेषा आहेत, त्याला टच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट स्टेटसला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला 5 नंबरला ऑप्शन दिलेला आहे DBT status tracker, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बँक म्हणजे तुम्हाला इथं तुम्हाला कुठले कुठले स्कीम आहे त्या स्कीमचं सगळ्यांचं स्टेटस तुम्हाला इथं चेक करता येतं. तर इथं आपल्याला PM किसानचं स्टेटस चेक करायचं आहे, त्यामुळं pm kisan इथं सर्च मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट मोड स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला इथं एंटर ॲप्लिकेशन ID किंवा बेनिफिशरी कोड इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं बेनिफिशरी नंबर आपण टाकून घेतला आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकून घ्यायचा आहे खाली. त्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर सर्चला क्लिक करायचं आहे. सर्चला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं प्रोसेसिंग प्लीज वेट असं दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली पेमेंट डिटेल्स असं दाखवलं जाईल, तुमचा ॲप्लिकेशन ID दाखवला जाईल, तुमचं नाव, तुमचं बेनिफिशरी कोड, एजन्सी कोड, त्यानंतर तुमचं इन्कम सपोर्ट 2000, तुमचा हप्ता कितवा आहे तो 17वा हप्ता, तुमचा आधार कार्ड दाखवलं जाईल, तुमचं बँक पासबुक इथं दाखवलं जाणार नाही. आणि इथं तुम्हाला व्हॅलिडेशन स्टेटस व्हॅलिड तुमचं दाखवत आहे 16 जून 2024, तुमचं टायमिंग दाखवत आहे 4:51 आणि तुमचं फंड तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होण्याचं अपलोड इथं तुमचं स्टेटस दाखवत आहे. आणि तुम्हाला हे बँकेमध्ये रिसीव झालेलं आहे 16 जून 2024ला आणि तुमचं पेमेंट स्टेटस दाखवत आहे पेमेंट पेंडिंग ॲट बँक. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमचं स्टेटस तुम्हाला यामध्ये तुम्हाला 2016 म्हणजे तुमचा 16वा हप्ता तुमचा तुमच्या अकाउंटला जमा झालेला स्टेटस तुम्हाला खाली दाखवतं. त्यानंतर सँक्शन क्लोज्ड आणि पेमेंट रिसिव्ड सक्सेसफुल असं दाखवतं.
PMFS transaction ID number तुम्हाला दाखवला जाईल. त्यानंतर तुमचा UTR number तुम्हाला इथं दाखवला जाईल. त्यानंतर तुमचं क्रेडिटेड झालेली तारीख, त्यानंतर कुठल्या अकाउंटला जमा झालं ते आणि त्याबद्दल तुमचं शेतकऱ्याचं नाव अशा प्रकारे दाखवलं जाईल.